आजकाल टीव्हीवर कोणताही न्यूज चॅनल लावला की तिथे वादविवाद स्पर्धा जणू रंगताना आपल्याला दिसते. तिथे नेहमीच सत्याचा विजय होतो का, हा पण एक वादाचा प्रश्न आहे आणि त्यावर देखील एक वादविवाद होऊ शकतो. पण अशा ठिकाणी कधी कधी एखादा ज्ञानी व्यक्तीही जातो, पण त्याचं नेहमीच तिथं ऐकलं जातं का? नाही. आपण अशा ठिकाणी एखादा विचार मांडतो जो की पूर्ण तर्कशुद्ध आहे आणि बहुतांश वेळेला लोकांना पटणाराही आहे, पण तेव्हाच काही लोक येतात जी वक्तृत्व कलेत परिपूर्ण असतात, यांचं भाषेवर पूर्ण प्रभुत्व असतं. ते आपल्या समोर येऊन त्यांच्या अपूर्ण तर्काचा वापर करून आपल्याला चुकीचं सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला माहिती असून आपल्याला आपलं तर्क यांच्या पुढे सिद्ध करणं खूप अवघड होऊन जात असतं, कारण ते आपल्याला अवहेलनेची वागणूक देत असतात. मग जेव्हा आपण त्यांच्या समोर आपलं हे मत मांडणं थांबवतो तेव्हा ही लोक स्वतःला विजयी समजून आपल्यातच गर्वाने आणि स्वाभिमानाने फिरताना आपल्याला दिसतात. जेव्हा आपण त्यांना त्यांच्या उणीवा काढून ते चुकत आहेत हे सांगायला जातो तेव्हा ते आपल्यासाठी बहिरे बनून जातात. जणू आपल्यात आणि त्यांच्यात एक अज्ञानतेची भिंतच बनलेली आहे. इतरांविषयी बोलतानाच मला स्वतःकडेही पाहायला हवं. मी इतरांचं तर्क समजून घेतोय का, किंवा इतरांचा हा युक्तिवाद भरकटवणारा आहे का, याविषयी मला कल्पना यायला हवी. माझं मत इतरांना पटावं यासाठी मला वक्तृत्वाचे धडे घ्यायलाच हवेत का, तर नाही. epictetus म्हणतात की आपलं तत्वज्ञान शिकण्यामागचं मूळ उद्देश हे असं ज्ञान मिळवणं आहे जे आपल्याला खऱ्या चांगुलपणाकडे नेईल. आपण तत्वज्ञानाच्या अभ्यासासोबतच युक्तिवादाच्या कलेचं जर शिक्षण घेतलं तर आपण या अत्यावश्यक प्रश्नाकडून म्हणजेच खऱ्या चांगुलपणाकडे जाणे यापासून दूर जाऊ. या वक्तृत्व कलेच्या किंवा वादविवादाच्या कौशल्याने इतरांना हरवणं यात काहीच सिद्ध होणार नाहीये. असं केल्याने आपण एक गर्विष्ठ आणि स्वाभिमानी व्यक्ती बनू, कारण ही जी वाद घालण्याची कला आहे ज्यात शक्य वाटणारा किंवा विश्वासार्ह वाटणारा वाद घातला जातो, हे एक खूप प्रभावशाली शस्त्र आहे. याचं खूप सारं प्रशिक्षण आणि भाषेच्या सुरेखपणाचा वापर करून जर आपण प्रत्येकाला हरवण्याच्या मागे लागलो तर आपण कमकुवत आणि खऱ्या ज्ञानापासून खूप दूर गेलेले असू. मग स्वतः खूप महत्वाचे असल्यासारखे वागू आणि स्वतःच्याच गर्वात असू. epictetus इथे एक उदाहरण देतात की एखादा मुलगा जो वादविवादात पारंगत आहे, एखाद्याने त्याला हे कसं पटवून द्यावं की तो त्याच्या कौशल्याकडून वापरल्या गेला नाही पाहिजे, तर त्याचं कौशल्य हे त्याच्या प्रगतीसाठी वापरल्या गेलं पाहिजे. म्हणून जो कुणी त्याला हे दाखवून देण्याचा प्रयत्न करेल त्याला तो त्याच्या वादविवादाच्या कलेचा वापर करून त्याची अवहेलना करेल. आपल्या समोर देखील जेव्हा अशी लोक येतात जी भाषेच्या कौशल्याने किंवा अपूर्ण युक्तिवादाने, ज्यात तर्क पूर्ण होत नाही, यांच्या वापराने जर आपलं मत परिवर्तन करू लागतात तेव्हा आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे. आता हे आपल्याला कसं कळणार की आपण भरकटवल्या जातोय आणि आपली दिशाभूल केल्या जाते म्हणून? एक साधं उदाहरण आहे. जेव्हा तुम्ही माझ्याकडून पैसे घेता आणि त्याची परतफेड करत नाही, मग जोपर्यंत तुम्ही माझे पैसे देणार नाही तोपर्यंत तुम्ही माझे कर्जदार आहात. जेव्हा एखादा व्यक्ती तुमच्या समोर येतो आणि तुमचे पैसे त्याने घेतलेले आहेत आणि तो तुम्हाला आता देणार नाही, पण त्याच्या मते तो आता कर्जदार नाहीये, कारण आता हा भाग खूप महत्वाचा आहे, कारण त्याच्यामध्ये तो तुमचा मित्र आहे असं जर त्याचं म्हणणं असेल तर इथे हा तर्क पूर्ण झालेला नाही. तर अशाच प्रकारे आपल्याला चालाखीने किंवा शब्दांच्या किंवा संकल्पनेच्या वापराने भरकटवून भडकवल्या जाऊ शकतं. कुणी दुकानदार त्याची वस्तू विकण्यासाठी तर कुणी राजकारणी तुमच्याकडून मत मागण्यासाठी याचा वापर करू शकतो. त्यामुळे अशाच विचारांचं अनुसरण करा जिथे तर्क पूर्ण होतो आणि स्वतःला नेहमी काहीतरी नवीन गोष्टी शिकण्यासाठी इच्छुक ठेवायला हवं. आपलं ध्येय हे सत्य काय आहे हे शोधून सद्गुण आणि तर्कशुद्धतेचं पालन करत आयुष्य जगणं हे आहे. लोकांमधील दोष काढून वादविवादात त्यांना हरवणे हा ध्येय आपला अजिबात नाहीये मित्र हो. आणि वादविवाद हा चिखलासारखा असतो, ज्याचं काही काम तर नसतं, पण जो कोणी त्याच्याकडे जातो तो घसरून पडतो. आता राहिला प्रश्न की ही कला आपण शिकावी का, तर epictetus यांच्या मते ही कला आपल्याला शिकायलाच नाही पाहिजे असं नाही. तुम्हाला ही कला शिकायची असेल तर ती तुम्ही शिकू शकता, फक्त ती आपल्या डोक्यावर हावी होऊ देऊ नका. ही आत्मसात करत असताना आपल्यात योग्य प्रकारची इच्छाशक्ती असणे हा सद्गुण निर्माण करायला हवं, हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे एखाद्या पुढे आपलं मत मांडताना जर तुम्हाला ते मांडण्याची संधी मिळत नसेल किंवा तुम्हाला पूर्णपणे झिडकारल्या जात असेल, अवहेलनेला तुम्हाला सामोरं जावं लागत असेल, तर त्या समोरच्या व्यक्तीत तर्कशुद्धतेचा अभाव आहे असं तुम्ही समजून घ्या आणि आपला अमूल्य वेळ वाचवा. धन्यवाद.